यांच्या हातात एक अज्ञात इसमाने एक चिठ्ठी दिली. त्या चिठ्ठीमध्ये सदर लिहून दिले की त्यांना केजरीवाल करेन तुमचा, नाही तर तुम्हाला ओढून टाकेल, जास्त फळफळ करणे बंद करा, अशी एक त्यांना धवस आली. संबंधित यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष AMRAVATIचे सर्व कार्यकर्ते सिटी कोतवाली येथे सदर साहेबांना भेटले व रीतसर या प्रकरणाची चौकशी व्हावी, त्याच्यावर अज्ञात इसमावर गुन्हा दाखल व्हावा.
अज्ञात इसमाने एक चिठ्ठी त्यांच्याकडे हातामध्ये दिली, त्यांनी ती नंतर वाचली तर त्याच्यामध्ये त्यांना जीवे मारण्याची धमकी असा आशयाचा मजकूर आहे. तर आज रोजी पोलीस स्टेशन कोतवाली या ठिकाणी या संदर्भामध्ये भारतभूषण उर्फ बंटी नानाजी रामटेके प्रहार पक्षाचे कार्यकर्ते आहेत, यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिलेली आहे. त्यानुसार आम्ही भारतीय दंड संहिता <clears throat> कलम 506 अन्वये गुन्हा दाखल केले.